नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनल वरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एवढी भूक लागली मला, तुम्हाला काय सांगू.
नाही नाही चुकीचं, चुकीचं, चुकीचं.
मला आहे ना तडफडा करून राहिले माझा.
भूक नाही लागली तर दुपारी जेवलाय तो 4 वाजता.
मी जेवलोय पण मला भूक लागली, मला भूक लागली.
खाऊ घातलं.
मी सांगते, मी यांना बिर्याणीची भूक लागली.
बिर्याणीची
जेवण नाही.
तुम्ही चारणार आहे, खाऊन देणार आहे का?
आणि बघा ना
मला पण खायला अडवू राहिली.
असे जेवत नाही 4 वाजता जेवल्यावर दाजी तुम्ही.
हा ना, पण 10 वाजता जेवायला येत्या.
मला भूक लागली, मी थकलोय.
आणि आता भूक लागली.
थकलोय, आज डोंगर चढलो मी, मला भूक लागली. मम्मी देतीस तू?
हे बघा सिल्वर बटन काय म्हणते याला, सिल्वर कागद लावला आज आम्ही.
सिल्वर प्ले
मम्मी थांबा ना, खाली घेऊया गॅस बंद करून.
तू घे भांडे घासून, कळलं ना? तू आज मला 4 वेळेस बोलली तुम्ही आता जेवू नका. हा हे बघा, हे येड 4 वेळेस बोलली हं तुमची ऋतुवाहिनी मला जेवू नका करून.
चला खाली घेऊन राहिले. सरक सरक सरक.
तर या ठिकाणी बिर्याणी खाली घेतली आणि मला आता दाबून खायची आहे, मला पहिलं बिर्याणी खायची.
मित्रांनो, अरे दिसत नाही तू नीट.
हा ना.
आता
असं इकडे फिरून बस.
नाही लाईट
काय झालं नाही दिसायला?
आणि मित्रांनो, तुम्हाला सांगू का, या
लाईट येत होती.
लय खरकट आहे.
दोघींनी लय कधीपासून बिर्याणी बनवत होते, म्हणजे सकाळी 8 वाजल्यापासून.
दोघी नाही.
सकाळी 8 वाजल्यापासून बोलत होते, तर संध्याकाळी 8 वाजता बिर्याणी झालेली कम्प्लीट.
सकाळी 8 वाजल्यापासून बिर्याणी बनवत होते.
नाही, असं काही नाहीये.
दम द्यायला बिर्याणीला
4 वाजता मम्मींनी बनवलेली आहे बिर्याणी. आम्ही मम्मीला मदत केली.
बिर्याणीला दम.
आम्ही फक्त हाताखाली होतो मम्मीच्या, मम्मीने बनवली.
हा, रेसिपी मम्मीची आहे.
मम्मी तू भारी बनवली बिर्याणी, मी बघितले तुझ्या कढईतलं, सॉरी पातिल्यातले बघितलं.
आम्ही तिघी होतो, मी एकटी नव्हते. अजून डोकं नाही विचारलं कशी अवतारात आहे तुम्ही बघू शकताय तुम्ही.
आम्ही बांगड्या भरायला गेलो होतो म्हणून आम्ही रेडी आहे.
हा
आम्ही बांगड्या भरायला गेलो होतो का नाही बघा, बांगड्या भरल्या आम्ही मस्त मस्त, त्याच्यामुळे साड्या घातल्या होत्या.
हा त्यांनी घालू द्या साड्या, पण मला भूक लागली. तू दे पाय, मी तुला बिर्याणी खोलायला लावतो आता. काढ तू सिल्वर कागद, सिल्वर कागद काढ.
सिल्वर बटन का
बघ ऋतू, वा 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 वा, या इकडं आता
येडी सव्वा झाली.
ओ भाऊजी इकडे या.
संदीप.
ते गेले का?
हे बघ,
ओ इकडे या.
खोलून टपकन आता.
तुमच्या आवडीची केली आज.
आजी बाबा
आवडीची म्हणजे आजी बाबांना जेवायचं आहे का?
मग
दम दिला का बिर्याणीला?
आजी तर नाही खात ना बिर्याणी.
दम दिला का वहिनी? कमी देऊ?
दम दिला,
ऐ!
आवाज करू नको.
थांब ना, दम देतोय मी अजून थोडा.
दे दम.
ऐ! नीट दूर बीर चांगला
दमच नाही लागला, गरमच नाही झाली. शीट.
दम नाही झाला. ए!
बघ ना, बघ हात लावून बघ.
दम दे संदीप, दम दे.
थांब, इथं हात लाव बरं.
ए, गरम आहे.
काढू का?
बाबू
मम्मी नाही, दमच नाही झाला.
दम नाही बसला.
हा मित्रांनो,
इकडे बघ रे, इथं बघ, त्यात कॅमेरा धर रे. तो लय ओरडत होता ना, सगळे माझे सिल्वर कागद खराब झाला.
यांना घाई मम्मी, यांना घाई जेवायची.
इकडे बघ, हात असा लावून बघ, असा हात लावून बघ.
सिल्वर कागद.
गारगार खायची असली तर खाऊ शकते.
अरे वा, गरम आहे.
तुमच्यामुळे सगळ्यांना गार नका खाऊ घालू.
हा.
गरम आहे.
विनू, काय चालू आहे तुझं?
नाही, गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
गरम आहे, चटका लागला बरोबर.
गरम आहे. म्हणजे मम्मी तूच दम देताना चुकली.
मम्मी नाही म्हणायला गार गार.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
अगं एवढा दम दिला तिला, मग कस काय अशी गरम नाही होणार?
बरं, आपण आता मिक्स करूया मग करू.
हा.
हा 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 हा.
हे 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 हे.
वा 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 वा.
हा, यात हाडके का कोळशी?
वा वा वा. कोळशी.
हात घाल, हात घाल, हात घाल.
कोळशी.
हे गरम आहे बर का,
मम्मी,
गरम आहे, गरम गरम आहे.
पकड.
पकडीने काढा.
तर मित्रांनो, या ठिकाणी दम बसलाय बिर्याणीला आणि आता येऊ द्या, येऊ द्या, मला लय भूक लागली.
ओय!
दाजींना बिर्याणीची भूक आहे, बाकी काही नाही.
धर विनायक भाऊ.
मी
हा दम
बसला दम बसला.
मला खरंच लय तलप आली माहिती का बिर्याणी
बसला, धर.
आजपासून जर कोणी बोललं का ताई शेलक्या मला वरतय, मी बरोबर उत्तर देईन कोण शेलक्या मला वरतय.
खायची.
कोण आहे का भूमी?
शेलका माल.
सगळेच आहेत घरातले.
इकडे येते, उजेड येतो.
नाही, विनय वाकचौरे शेलका माल मला
धर.
सगळेच आहे.
सगळेच
नाही मी.
दाखवलं का कलर बिर्याणीचा?
हायच आहे.
हा बघ, पिवळा, लाल, निळा, काळा, ढवळा.
लाल खाली आहे, वरती होय.
मित्रांनो, कलर बघून घ्या. तुमची ऋतुवाहिनीची लय इच्छा होती, तुमच्या ऋतुवाहिनीची लय इच्छा होती.
हा.
मम्मी मला बिर्याणी खायची, मम्मी मला बिर्याणी खायची. कृष्ण मामा आले होते तेव्हा तुम्ही बिर्याणी बनवली होती, तशीच बिर्याणी खायची, तशीच बिर्याणी खायची. म्हणलं आता श्रावण चालू होणार आहे तर बाई तू खाऊन घे.
हा.
तुम्हाला खायचं जेवण चालू.
खर्च तर ऋतूनीच केलेला आहे, असं नाही मी केलं करून खर्च, जे आहे ते बरोबर, बरोबर की नाही?
खर्च ऋतुवाहिनी. हा. ए? अरे तू देते का टपकन आता?
खाऊन घ्या आरामात खा, असं काही नाही.
काय काय काय
ओ मला पण, मी पण खुश
हा बघ, हा बघ रे परत, हा
तिकडे
होऊ का?
बघ रे.
बघा, तिकडे बघा.
होय, वाप बघ, हा बघ.
बघितलं, बिर्याणी खायला बसलो एक नंबरला मी.
आज थोडा दम द्यायला पाहिजे होता मम्मी. हा
आहे ना?
तुम्ही कधी चांगले म्हणले का? नाही, तुम्ही कधीच चांगलं नाही म्हटले.
हे बघ किती वाप आहे बघ.
<laughs> चांगलं नाही वाटलं कधी.
मग
हे नाही आवडत तुला? आजी बाबा चला जेवायला. <laughs> इकडे
ओ आणा ना भूमीला.
दे विनूला.
सारा प्लॅन चौपट केला मी.
आजी नाही, बाबा येतात ते, बाबा गेले आहेत.
आम्ही म्हणलं काय विचार केला माहितीये का, भूमीला मस्त आणायचं, मस्त तिकडे घेऊन जायचं, हे पातीला तिकडे घेऊन जायचं आणि मस्त सगळ्यांनी जेवायचं.
ये आता. हा हा
पण ह्या दाजींमुळे अख्खा प्लॅन चौपट झालाय.
थांबा एक मिनिट.
एक दम बसला बघ आता.
हा, आता कशी दिसते? कॅमेऱ्याला कोणी बोट लावली होती काय माहिती. आता एकदम ओके.
तुमच्याकडेच फोन होता.
संदीपनी लावली, संदीपनी.
बाबा थोडा दम द्या बिर्याणीला.
बादम द्या बिर्याणीला. या ठिकाणी बिर्याणी आलेली आहे.
मग आज संदीप आदित्य
वाव,
वाव.
भाऊजींना पण वाढा मम्मी.
कसं आहे, कसं आहे?
हा ते पण जेवा.
आता हाडकं चांगली डायरेक्ट तोडायची.
वहिनी तुम्ही जेवणार आहे?
कसे?
मग त्यांचा काय उपवास आहे?
भूमी.
नाही, तुम्ही जेवून घ्या, मग ते जातील आणायला मला.
मराठी बिग बॉस पाहतोय का तू?
हा.
बाबाला पाय एवढं बस.
पाहतोय का?
सूरज चव्हाणला हो, सूरज चव्हाण डीपी दादाला हे करतोय मी
सूरज चव्हाण. सपोर्ट
तर बाबाला दे.
हा, आम्ही पण टीपी दादांना.
सूरज चव्हाण आणि किती दादा.
हा.
बाबा, तुम्ही कोणाला सपोर्ट करते?
सूरज चव्हाणला ना.
हा,
काय काय ना मला.
हे बाबाला एवढं दिलं काही का ते?
हा.
बाबा, तुम्ही कोणाला सपोर्ट करताय म्हटलं? कोणालाच नाही माहिती.
कोणाला सपोर्ट नाही करते पहिलं का?
बाबांना माहितीच नाही काही.
नाही.
बिचाऱ्या बाबांना काही माहितीच नाही.
ऋतू, तू कोणाला सपोर्ट करती?
मी पण करते सूरज चव्हाण, डीपी दादा आणि अंकिताला.
हा हा, आणि ऋतू तीन तीन जणांना सपोर्ट करेल सोबतच.
दे ना अंकिताला.
मम्मी तू कोणाला सपोर्ट करणार आहे बिग बॉस मध्ये? मराठी बिग बॉस चालू आहे.
आपला गोलीगत.
गोलीगत.
गोलीगत खरं, गोलीगत आहे ना खरंच भारी आहे.
एका बुकीत टिंगुल.
कसं मम्मी, कसं SKRQ?
एका बुकीत टिंगुल.
हा, SQRQZQ.
बुकी टेंगुळ.
आता आपण घाबरणार नाही कुणाला.
मी पेते स्टिंग, आता होत चिंग आणि आपल्या पुढे नाही कोणी किंग.
हा.
हो.
गोलीगत.
गोलीगत, गोलीगत माझा
नाही.
खूपच राडा.
आवडता फॅन आहे.
ए इले गेले थांब साहेब, सात कुठेतरी बसू बरं एखाद्या ठिकाणी.
गोलीगत आहे ना,
ए थांब, मम्मी काय म्हणते बघू दे.
गोलीगत आहे ना, आपला आवडता फॅन आहे तो खूप, म्हणजे खूप वर्षापासून.
आवडता फॅन आहे का आवडता क्रिएटर आहे?
हा.
हा, आवडता क्रिएटर काय म्हणतात ते.
मम्मीची भाषा आहे तशी
हा हा
आणि मला खूप आवडतो.
सगळ्यांना कळते.
आणि काय म्हणतात ना, आई पप्पा नाही त्याला, बरोबर ना?
हा, बरोबर. म्हणजे एकदम मी आपल्यासारखाच आहे तो, एकदम भारी पोरगा आहे.
हा, आणि
त्याला भरपूर सपोर्ट करायचा आपल्याला. डायरेक्ट बिग बॉस मध्ये विनर करण्याचा प्रयत्न करायचा आहे भरभरून. काय म्हणतो संदीप?
खरंच ना, कारण की त्याची
त्याचा लय फायदा घेतो, तो भोळा आहे.
हा, तो भोळा आहे, म्हणजे त्याला आहे ना बिचारायला समजत नाही काय.
त्याचे सगळे फायदा घेता.
हा, ते सगळे फायदा घेता.
आणि लय भारी.
मला तर लय चिडचिड होती बरं का बिग बॉस मध्ये माझी जर एंट्री झाली ना, डायरेक्ट दुर्वा होऊन जाईल.
तुला झाड घे रे.
हा.
काय होऊन जाईल संदीप?
भाऊजी ते घ्या गोलवालं.
हा, तेच ना, बोल. हा घे, दोन आहे, घे.
हा.
नाही सांग.
नाही, पण खरंच त्याला मी सपोर्ट करणार का माहितीये का?
घे रे.
बिचारा गरीब आहे, त्याचे सगळे फायदे घेतात फार.
भाऊजी एक प्लेट द्या ना.
हा, ए प्लेट नाही द्यायची, जा उठून घे जा.
कोणतं बोलूनच देत नाही. हा, प्लेट द्या आणि हे द्या आणि ते द्या
द्या.
हा, घे, बोल.
आणि सगळं द्या.
तू बोल संदीप.
हा, समजा तो परत नको, बाय बाय, खायला नाही भेटणार पुढच्या वेळेस. हा, तर लिंबू द्यायचा होता का?
जरा लिंबू.
शांत बस, तुझ्या तोंडावर बोट ठेवा कोणीतरी.
बोट दिले तसंच बोट
हा बोल.
बाबा कशी झाली बिर्याणी मग?
बोल संदीप.
कांदा कापतीये बरं का मी.
हा
संदीप तू बोल. मुद्दा म्हणून करू राहिला का मित्रांनो?
हा, तुम्हाला दिलं नाही म्हणून का बिग बॉस मध्ये याला त्यांना सांगितलं
एकच कापू ना कांदा?
हा, एक थोडी पूर्ण.
होतं तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायला बोलवलंय करून.
भाऊजी तुम्ही बिर्याणी तोंडाला पाणी सुटले ना?
तोंडाला पाणी सुटलं ना.
नाही नाही, आणि दुसरी गोष्ट करून आणि माझ्या थांबरे इकडे फिरो.
मित्रांनो 2 मिनिटं खरंच नाही तर मला चिडचिड होईल बरं का, मी सांगू राहिलो बस झाला मस्करी.
हा, दुसरी गोष्ट काय आहे मित्रांनो, मराठी माणसाला सपोर्ट करा.
हा हा, जास्तीत जास्त सूरज भाऊला.
हा, हे खरं आहे बरं का, मराठी माणसाला सपोर्ट करा, नाहीतर हे इकडून तिकडे डायरेक्ट हे ऐसा कैसा होता है, बीच में ऐसा वैसा नाही.
भाऊजी कांदा.
हा
जे जे खरं आहे त्यांना सपोर्ट करा,
हा, जे खरंय, जे तुम्हाला दिसतंय तुमच्या नजरेने त्याला सपोर्ट करा.
त्यांना सपोर्ट करा.
हा
आणि दुसरी गोष्ट, डीपी दादाला आणि सूरज चव्हाणला नक्कीच सपोर्ट करा, कारण की आपले डायरेक्ट जीवाचे
हा, एक
डीपी दादा कोण?
काळजाचे माणसे.
धनंजय दादा पवार.
अरे त्यांना पण, मला तर खूप आवडतात ते पण, खूप छान कॉमेडी असतात, त्यांनाही सपोर्ट करा तुम्ही. आमचं सांगणं आहे तुम्हाला सगळ्यांना.
फुल सपोर्ट करा.
फुल सपोर्ट करा. आपले धनंजय पवार ना?
धनंजय पवार.
खूप भारी आहे, त्यांचे व्हिडिओ लय आवडतात मला, रोज बघते मी रोज. आता बिग बॉस पण रोज बघते.
बिग बॉस आम्ही बघायला लागलोय आता, कारण की आपले आवडते माणसं गेलेले, धनंजय दादा, त्यांचा सूरज भाऊ. आणि सूरज भाऊ तर विषयच खोले. आता काल बिग बॉसने घरात घेतलं होतं मध्ये ते आणि विचारलं तर मग सूरज म्हणे आता मी कोणाला भेट नाही. कोणता डायलॉग मारला होता? किंग.
मी पेतो स्टिंग.
हा.
आता आपण कोणाला भेट नाही.
मी पेतो स्टिंग, आता होतो चिंग. आणि आपल्या पुढे आता कोणीच नाही किंग.
<laughs> एकदम मस्त, खरंच खूप सपोर्ट करा. आता बिर्याणी खाऊन घेतो आम्ही. चला, bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye बाबा.
Bye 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 bye.